नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. तुम्हाला आज आश्चर्य वाटलं असेल की आज व्हिडिओ कसा काय आला, पण सगळीकडे जाहीर झालं होतं की आज मार्केट आहे. डिझास्टर मॅनेजमेंटसाठी त्याचं चेकिंग करण्यासाठी आज मार्केट आहे. म्हणजेच काय, समजा सायबर अटॅक आला, टेक्नॉलॉजीमध्ये काही गोंधळ झाला, तर अशा वेळेला काय होतं, सगळ्यांचे स्टॉप लॉसेस हिट होतात आणि खूप नुकसान होतं. असं आधी झालं आहे, तर त्याच्यावर काहीतरी उपाय असावा म्हणून ही नवीन योजना तयार केली आहे. तर त्या नव्या योजनेची तपासणी किंवा चेकिंग किंवा ट्रायल बघण्यासाठी आजचं मार्केट आहे. आजच्या मार्केटमध्ये 2% ज्या शेअरला सर्किट आहे ते बदललं नाही, पण बाकीच्या सगळ्या शेअरला 5% आज सर्किट असेल. आज इक्विटी आणि डेरिव्हेटिव्ह दोन्हीही मार्केटमध्ये व्यवहार होतील. फक्त तुम्ही बघा की तुमचा ब्रोकर इंट्राडे ट्रेडिंग आज करू देतोय का, कारण कालचा जो प्रॉफिट झाला असेल तो आज वापरता येणार नाही असं काही ठिकाणी बोललं जात आहे. तर पैसे नवीन घ्यावे लागतील का, मार्जिन नवीन घ्यावं लागेल का, काय ती चौकशी करा किंवा तुमच्या ब्रोकरनी खुलासा केला असेल तर तो <clears throat> साईटवर बघा आणि मगच आजचं ट्रेडिंग करा. फॉरेन इन्व्हेस्टर्सची खरेदी आहे 128.94 कोटीची, तर डोमेस्टिक इन्व्हेस्टर्सची सुद्धा खरेदी होती 3,814.53 कोटीची. PCR हा 1.29 एवढा आला. झी एंटरटेनमेंट बॅनमध्ये गेला. बॉन्ड यील्ड 4.2 झालं. डॉलर इंडेक्स 103.89 झाला. क्रूड वाढलं, हे क्रूड 83.46 या लेवलला आलं.
आज आपण अमेरिकेच्या दृष्टीने बघितलं तर तेजीची हॅट्रिक झाली असंच म्हणता येईल. नॅसडॅक 16,274वर बंद झाला. S&P 500 5137वर बंद झाला, तर डाव 39,087वर बंद झाला. एनव्हिडियाची मार्केट कॅप 2 लाख कोटी डॉलर्स एवढी झाली. ॲपल हा शेअर कन्व्हिक्शन लिस्टमधून हटवला, त्यामुळे त्याच्यात तेजी दिसली नाही. फेडच्या काही लोकांनी सांगितलं की आता सरकारने 2 वर्षाचे बॉन्ड अधिक प्रमाणात वापरले पाहिजे. आणि काल जो कन्झ्युमर सेंटिमेंटचा डेटा आला आणि मॅन्युफॅक्चरिंग PMIचा डेटा आला, हे दोन्हीही डेटा निराश करणारे होते. त्यामुळे पुन्हा इंटरेस्ट रेट कमी करणं किंवा बॉन्डमध्ये सुधारणा करणं यासंबंधीचं बोलणं सुरू झालेलं आहे. मी काल संध्याकाळचा व्हिडिओ थोडा द्यायला उशीर झाला होता, त्यामुळे मार्केट संपल्यानंतर आलेल्या बऱ्याच बातम्या कव्हर झाल्या होत्या. तर या पुन्हा पुन्हा तेच का बोलतायत असं तुम्हाला वाटेल, तर तरी हरकत नाही, कारण कालचा तुम्ही किती बघितलाय किती ऐकलाय ते माहीत नाही. टॉरेंट पॉवरला रेल्वे एनर्जी मॅनेजमेंट कंपनीकडून LOA मिळाला. ग्रीडशी संबंधित रिन्युएबल पॉवर प्रोजेक्ट 100 मेगावॅटचा round the clock power supply करायचा आहे. हा 2700 कोटी रुपयाचा प्रोजेक्ट टॉरेंट पॉवरला मिळाला आहे. अरविंदो फार्मा फिंगोलिमॉड कॅप्सूल ज्या आहे 0.5 मिलीग्रॅमच्या, त्याचं उत्पादन करायचं आणि त्याचं विक्री करायची त्याची, यासाठी USFDAकडून परवानगी मिळाली. इन्फोसिस PROG Prog holding आणि इन्फोसिस या दोघांनी एक करार केला आहे. तो क्लाउड आणि AI तंत्रज्ञान वापरण्यासाठी करार झाला आहे.
हिरो मोटोची विक्री 19% वाढली आहे. काल मी बाकीचे सगळा कालच्या संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये खुलासा केला आहे. एशियन पेंटला मध्य प्रदेशात पिथमपूर इथे 166 एकर जागा नवीन प्लांटसाठी मिळाली आहे. सिप्लाच्या चीनमधल्या प्लांटला कोणत्याही त्रुटी दाखवल्या नाही, फॉर्म 483 सुद्धा इश्यू केला नाही. याची इन्स्पेक्शन 26 ते 1 मार्च झालं होतं. सुदर्शन केमिकल ही 6 मार्च रोजी डिव्हिडंडवर विचार करणार आहे असं समजलं. त्याचबरोबर गुगलच्या प्ले स्टोअरमधून जॉब सर्च ॲप नोकरीवरचं हटवलं म्हणून इन्फो एजचा शेअर मंदीत राहण्याची शक्यता आहे. आणि पेटीएमला 5 कोटी एवढा फाईन लावला आहे, त्यामुळे पेटीएमच्या शेअरकडे त्या दृष्टीने तुम्ही लक्ष दिलं पाहिजे. आज वेळ कमी आहे, म्हणजे मला वेळाचा प्रश्न नाही, पण मार्केट कमी वेळासाठी आहे, त्यामुळे सावधगिरी बाळगून ट्रेड करणं अधिकच गरजेचं झालं आहे. कोणत्या शेअरमध्ये तेजी राहील तर Spark, Mahindra Logistics, Manappuram, Samvardhana, Motherson Wiring, Cipla, Titan, Hero Moto, TVS Motors, Ingersoll, IFB, Torrent Power, Dwarikesh Sugar, कारण बायबॅकवर बैठक आहे बायबॅकसाठी, Petronet LNG, Bharat Forge, Asian Paint, GAIL, Grasim, कारण बरेचसे सिमेंटचे शेअर तेजीत होते आणि हल्ली ग्रासिमला मुवमेंट असते. IndusInd Bank, JSW Steel आणि टाटा कन्झ्युमर. इन्फो एज आणि पेटीएम दोन मंदीमध्ये राहतील, पण पेटीएमचा मात्र भरोसा नाही, तो 5 कोटी फाईन लावलाय म्हणून सुरुवातीला मंदीत राहील आणि नंतर कव्हर होऊ शकतो. तर सावधगिरी अधिक बाळगा आणि त्याप्रमाणे ट्रेड केल्यास तुमचा ट्रेड यशस्वी होऊ शकतो. तरी पण आजचं मार्केट एक अनुभव म्हणून चांगलं आहे. असंही होतं का तुम्हाला काही वर्षांनी कोणी सांगेल? जेव्हा होत असतं तेव्हा लक्ष द्या आणि तुमच्या अनुभवाचा जो बटवा असेल त्या बटव्यामध्ये हा अनुभव टाकून ठेवा की त्या दिवशी असं ट्रेडिंग झालं होतं आणि त्या दिवशी असा अनुभव आला होता, त्याचा तुम्हाला उपयोग होऊ शकतो. पहा काय काय होतंय ते. नमस्ते.